चला आता जमीनली लाईव्हला जायचं.
下面我说，是这里 在这个，
पहिल्या दोन हजार के काहीतरी आले होते ना लाईव्ह.
हम्म.
आता तर एक दोनच येते.
आलं का? हॅलो, आले नाही अजूनपर्यंत कोणीच. हम्म, झालंय झालं. आवाज पण येतो त्याच्यामध्ये. अजून मला कोणी जॉईन नाही झालंय. आज कोणाला सांगून पण नाही आली ना मी. नाही, आपल्याला कुठेच नाही जायचंय. हाय ज्योतिताई, जेवण झालं का? अच्छा, काय जेवली? काय ग? ते संपलं ना बाबा. टाकलं पोरीनी, मार खाल्ला सानूनी. चकाचक चिकन. अच्छा संडे. अ ये ये मा ये ये ये. हो, माझं झालंय. मी जेवण केल्याशिवाय तसं पण येत नसते. ये बस. लढू नाही न लढू नाही. हे बघ इथे, मग मारू आपण. आपलं झालं का? हो हो ज्योतिताई, माझं झालं जेवण. अगं रडू नाही, रडू नाही. हे बघ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हॅलो कर सर्वांना, हॅलो कर, हॅलो कर, हॅलो. अ, मी वाटाण्याची भाजी, पोळी, भात. बघ, हॅलो कर सर्वांना. सर्वांचं जेवण झालं का विचार. बस इथे. ऐकणार नाही आता ही.
आपट तिला खाली.
जा कुठे जा तिथं, जा खेळ. आ डॉग घे ना, आहे तिथे डॉग आहे, घे जा.
साडेनऊ झाले, बोलत काय तर.
Hi Gajanan Rathod sir, hi sir. अच्छा, झालं का सर्वच? माझी तब्येत छान आहे आता. नमस्कार सर. हे आमचं सानूचं खेळणं. जय भीम. हो, माझं जेवण झालंय. तुमचं सर्वांचं जेवण झालंय का?
अच्छा अच्छा, कारण का लेट झाला आज, मी let आली. लेट आली कारण का मला मी बाहेर गेली होती ना आज रविवार, अ, बाजार असतो तर. काय कुठली? मी म्हटलं यवतमाळचा बाजार असतो तर आज मी बाहेर गेलो, त्यामुळे मला लेट झालं यायला. हा, सर्वांचंच जेवण झालंय, माझं पण झालंय, तुमचंही झालं ना? अच्छा अच्छा, योगायोग झालाय. Thank you sir, एवढ्या दुरून बघत आहे. व्हिडिओ पण बघत चला. तुमचं गाव कोणतं? यवतमाळ. यवतमाळ. मी यवतमाळवरून आहे. हाय. सानू खूप खूप जास्त मस्ती करते. यवतमाळ से हूँ सर. मी काय करते? मी सध्या तर काहीच नाही करत. अच्छा, तुम्ही नाशिकवरून आहात का? छोटी छोटी काही नाही, छोटी खेळताय आणि रडत पण आहे सध्या. अच्छा, घाटंजी जवळच आहे मग. हाय राजश्री सावंत, पुणे. अच्छा, हॅलो राजश्री सावंत. तर मुलगीच आहे ना काका? मग असं कन्फ्युजन होऊन जाते कधी कधी नावावरून वगैरे. अच्छा अच्छा. लाईव्ह किती टाइम असणार आहे? मला वाटेल तोपर्यंत राहणार, मग मी चालली जाणार. हाय अंकुश पवार सर. नाही नाही,
आमच्या सानूला घेऊन जा बँगलोरला.
बोला तुम्ही. बँगलोरला या कधीतरी. येऊ ना. हो, झालंय माझं जेवण. दिनेश वातुरे, हाय सर. ओके, चालेल. रुमाल सेम है. अच्छा, ये वाला क्या स्टोल क्या? हाय अमर.
जेवते.
गौरी, गौरीच आहे ना? हाय. मुलगीच आहे. अच्छा अच्छा, हा तेच मागच्या वेळेस नाव असंच काहीतरी होतं वेगळं आणि ते म्हणजे मुलाचं नाव होतं आणि ती म्हणत होती की मी मुलगी आहे, त्याच्यामुळे म्हटलं आधीच विचारून घेतलेलं बरं. तुम्ही आले होते का घाटंजीला? मी माझं शिक्षणच घाटंजीला झालंय. हाय गणेश देवरे, हाय.
जेवण देऊ? वरण भात देऊ? हा हा.
कुठे बँगलोरला राहता का? अरे बाबा नाही नाही, बँगलोर नाही, यवतमाळलाच.
पोळी नाही आहे, भात आहे ना बाबा. त्यांच्यासाठी.
अ मुलीला दाखवा. मुलगी रडून राहिली तिकडे गादीवर लोळ. इकडे का सानू? परभणीची. अच्छा अच्छा.
हम्म.
कशाला येणार का? कुठे? जालन्याला येणार का? येऊ ना वेळ भेटलं तेव्हा. प्रवीण कोहली हाय.
हम्म.
अच्छा अच्छा, पृथ्वीराज नाव आहे. नाही सध्या तर थंडी नाहीये, थंडी कमी झाली आहे. यवतमाळला भोशाला घाटंजी रोड. अच्छा, मधुकर राठोड पातूर. हाय रोहित सावळे, सालवे, सावळे का सालवे, मला ते आडनाव पण नाही, कन्फ्युज होत आहे थोडं. माधवी कदम बोलवा तिला. ए ग सानू इकडे बाबा, इकडे बघ, हे बघ इकडे कोणतरी दिसतंय.
ते बघ छोटा छोटा बेबी दाखवत आहे बघ.
इकडे इकडे तुला एक गंमत दाखवते. इकडे इकडे तुला एक गंमत दाखवते.
छोटा छोटा बेबी बघ. बघ ना, छोटा बेबी दाखवत आहे बघ ना.
हाय सुमित पाटील.
अरे छोटा बेबी तर आहे तिथं आहे छोटा बेबी मोबाईल मध्ये.
तशी ती क्यूटच आहे, तिचा आवाज जास्तच क्यूट आहे जरासा, सर्वच म्हणतात तसं तिला.
गाणं म्हणून दाखव गाणं.
अच्छा, हा स्टॉल ना हा मी बऱ्याच जणांकडे पाहते. जर दहा जर जण जर दिसले ना, आठ जणांकडे ना हा वाला स्टॉल सेम भेटते. अगं रडू नको, बघ तुला क्यूट आहे म्हणते, बघ सुंदर आहे म्हणते, अशी गुड गर्ल आहे म्हणते, गुड गर्ल आहे म्हणते ना तुला.
<laughs> नाही.
आज तिचं मूडच नाहीये जर असं, नाही तर राहते ती हमेशा जवळ.
की भूक लागली.
कुठे पारवा? कोणतं पारवा? घाटंजी नाही, परवा म्हणताय का? अच्छा अच्छा, ओके ओके. परवा यवतमाळला आले होते.
दे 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 तुला. थांब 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 थांब.
ती ना झोपीला आली आहे, तर ती आम्ही मार्केटला गेलो होतो तर येता येताच गाडीवरती झोपली, पण घरी आल्यावर उठून गेली.
वरण भात देऊ का? किडा कुठे?
तर आता तिला सध्या झोप येत असेल आणि म्हणून मग ती चिडचिड करत आहे.
माकोडा होता रे बाबा.
नाव काय आहे तिचं? तिचं नाव सुजस्वी आहे.
गेला का?
आम्ही तिला घरी लाडानी सानू म्हणतो.
गेला का?
नागपूर हाय. किती रडते? हो, खूपच जास्त रडते.
ओ.
सानूला म्हणताय का? सानूकडून thank you.
तुमचा ॲड्रेस सेंड करा म्हणते छोटीसाठी एक छोटा गिफ्ट आहे.
करेल ना. बार्शी माहित आहे का? बार्शी माहिती आहे का? नाही ना, मला नाही माहिती बार्शी. बार्शीच ना? बार्शीच म्हणताय ना? अरे बापरे, आज तर माझ्याने मॅसेज पण रीड नाही करणं होत आहे खूप जास्त. बारिशी नाही ना, मला माहित नाही माहिती बार्शी.
हा, जेवते वरण भात.
अच्छा अच्छा.
बस बस मग.
हाय.
आपल्याकडे मोबाईल नाही आहे.
सोलापूर, ओके.
आपल्याला असंच खायचं आहे.
हं?
ॲड्रेस पाठवा म्हणते सांगू छोटंसं गिफ्ट.
हो हो. अकोलामध्ये आले आहात का तुम्ही? नाही नाही, मी अकोल्यामध्ये कधीच नाही.
ए थांब, आणतो थांब.
अच्छा, सोलापूर जिल्ह्यात आहे. ओके, जसं आम्ही यवतमाळ जिल्ह्यात आहे. गाव असेल ना एखादं छोटस? बार्शी, अच्छा हा, बार्शी सोलापूर जिल्ह्यात आहे असं म्हणायचं ना? मी नाही ओळखत, मला खरंच नाही माहिती म्हणून मी म्हणत आहे. जय भीम, जय संविधान. जॉब काय करता? तोच तर प्रॉब्लेम आहे ना, जॉबच नाही करत म्हणून तर खूपच जास्त. Good night. हो आहे ना, दारव्हा पण आहे, दिग्रस पण आहे.
वरण नाही खाल्लं तर तेजू मारते काय?
आमच्या यवतमाळची जयंती छान असते ना, म्हणून मग मी अ, जात नसते कुठे जयंतीला.
ओय.
आणि तसं पण प्रत्येकाला आपल्याकडलीच आवडते.
बस.
ती माझी मुलगी आहे, आता गेली ती तिकडे आणि आई होती सोबत. पाहुणे बनायसाठी सध्या मी एवढी आहेच नाही ना फेमस, तर काय पाहुणे बनायचं आहे? पाहुणे बनायला सध्याचा वेळ आहे.
अरे अरे पाय ग पाय ग.
घाटंजीला मैत्रिणीचे नाव सांगा. नववी ते दहावीच्या खूप सारे आहे. आता काय नाव सांगायचंय त्यांचं? नाही नाही, मी रोज लाईव्हला नसते.
ते नाही आहे मोबाईल तुझ्याकडे आहे का मोबाईल?
मी सहसा ना संडेला येत असते आणि कधी कधी नसते पण येत. मला जर वाटलं संडेला वेळ आहे तर मग मी येते आणि जर नसेल वेळ तर मग मी नाही येत.
ते तेजू लावते, Dhanu लावते, माझ्याकडे यायचं नाही ते.
काय ग, काय झालं ग? काय पाहिजे तुला? मॅडम तुम्ही दररोज नाही. काय घाटंजी का? हो, आम्ही पण खूप मज्जा केली एस पी एम ला असताना. मुलगी ना भारी बोलते ना, खूपच जास्त भारी बोलते. धन्यवाद सर. लाईव्ह येण्याचा उद्देश काय आहे? अ, तसं उद्देश वगैरे नाही आहे. आता मी डेलीच येते ना, म्हणून मग मी येते संडेला. आणि उद्देश म्हणजे आता डेली डेली एकच आहे की माझे व्हिडिओ बघत चला आणि मला सपोर्ट करत चला. अच्छा अच्छा.
काय झालं ग?
दोन हजार अकराला मी घाटंजीमध्ये अ, होती, राहत होती, बट माझं वाला कॉलेज पारव्याला होतं. ओके. अ काय करून देऊ मा? ये. तुमच्याकडचं जेवण आवडले.
मुली पण. अच्छा अच्छा. काऊन लातूरला मुली छान नसतात का? असतात ना, लातूरला पण मुली छान असतात. आमच्याकडे तर बरेच जण लातूरला जातात शिकायला. मुलीला बोललोय. हा मुलीला बोल ग सानुडू, हाय म्हण. नाही सध्या तिचा मूडच नाहीये. ती ना ज्या ज्या दिवशी मूडमध्ये राहील त्या दिवशी नक्की बोलते ती. अ बाबा पारवा पाहिला आहे का? अच्छा अच्छा. मी पारवेकर मध्येच होती. कॉलेज मी पारवेकरला केलाय. पारवेच्या पारवेकर शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, शाळेमध्ये नाही, सॉरी. ज्युनियर अँड आर्ट्समध्ये नाही, सायन्स अँड आर्ट्समध्ये. काय ग? Hi, I am Devanand. Okay Devanand sir. दे ना ग बाई, दे ना ग मा मोबाईल दे ना. दे आता, जाऊ दे सध्याचा दे.
चल निघ तू.
तुमचे मिस्टर काय करतात? सध्या तर काहीच नाही करत, खालीच आहे. <laughs> माझे मिस्टर सध्या काहीच नाही. अरे बापरे, मोबाईल साठी एवढी रडत आहे ही.
तिची बबल गम दे, मी फेकून देतो बाहेर.
हे घे.
हा दे बबल.
हे आज मी ना सानूसाठी बबल गन आणली.
जा घराच्या बाहेर जा.
चारच ना.
मग बबल गम दे, मी फेकून देतो.
कोणतं? तेनवा? नाही बाबा, मला नाही माहिती हॉटेल वगैरे काही. नाही, मला नाही माहिती, मला फक्त वैभव हॉटेल माहिती आहे. घाटंजी मधलं मला फक्त वैभव हॉटेल माहिती आहे, त्याच्या बाजूचं बाबाजी हॉटेल माहिती आहे आणि मग बाकी हॉटेलच नाही माहिती.
ती झोपीला आली.
का माई झोपते का बच्चा?
अगं पहिले जेवू दे ना तिला.
ओ मा मेरा बच्चा. हो हो अ
Dhanu, जेवू दे आधी.
हो, देते देते. नाही नाही, मी सातारावरून नाही, मी यवतमाळवरूनच बोलताय.
मी तुला तिखट देते आता.
ओ मा बच्चा, तेजूला तिकट देऊ? बरं बरं देऊ.
आता तुला दीड तासात भूकही लागली का? आठ वाजता जेवण झालं ना.
व्हिडिओ का माझी Dailyvlog.
संडास केली, खाली नाही झालं का तिचं पोट?
ओ बच्चा,
पाय बरं तिचं पोट.
ये तिखट देते, ये तुला.
देते देते. बरं चल, बाय करून दे मग सर्वांना. बाय बाय म्हणा इकडे. आणि आता आम्ही झोपते म्हणा, कारण का माझ्या सानूला मोबाईल पाहिजे. बाय करून दे, बाय करून दे मम्मी.
चला तर मग आता ही खूप जास्त रडत आहे. Bye bye, good night. नंतर कंटिन्यू करेल मी, झाला तर पुढल्या संडेला. आज काही होणार नाही, आज ही खूप जास्त रडत आहे. चल चल चल, बाय बाय. बघा किती रडत आहे. हो हो, बाय बाय. तिला ना चिडवत आहे म्हणून ती तशी करत आहे, तिला चिडवत आहे.